नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. हे बघा, आता ना मी चालली आहे शेतात, म्हणजे आमच्या घरासमोर शेत आहे ना, तिकडे तिकडे ना तरवा काढतायत, म्हणजे भात पेरलेलं होतं ना ते काढतायत आणि लावणी पण करतायत. खूप दिवस मी ना शूट करेन करेन म्हणत होते, पण जमलं नाही मला एकटीला, कारण मोबाईल पकडायचा, छत्री पकडायची आणि ना आमच्या ओढ्याला ना खूप पाणी आलं आहे, त्या ओढ्याच्या पलीकडे जायचं आहे. आणि शेती कुठे आहे तुम्हाला सांगते, म्हणजे जे नवीन आहेत ना त्यांना, जुन्यांना माहीत आहे, कारण गेल्या वर्षी मी एक व्हिडिओ बनवलेला लावणीचा, त्यात बघितलं असेल घराच्या बाजूला आम्ही ते शेती केलेली, म्हणजे लावणी केलेली, मी तरवा लावलेला. ते घर तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे घर आहे आणि ह्याच्या समोरच शेती आहे आणि हा ओढा आहे. त्या ओढ्यातून मला जायचं आहे. मागून अजिंक्य येतो आहे, त्याच्याबरोबर मी जाणार ना, मला जमत नाही एकटीला. आणि काल गेल्या वर्षी आम्ही ना अजिंक्यांची शेती लावलेली इथे, ह्या वर्षी पण तो बोलतो लावायचं आहे काकी म्हणून. आता अजिंक्यलाच घेऊन जाते मी, मला काय जमत नाही. ओढ्याला किती पाणी आलं, पहिला पाऊस नव्हता, यांनी ना एक महिन्यापूर्वी ना भात पेरलेलं, मध्ये पाऊस गायब झाला, ते चार दिवस तुफान पाऊस पडला, त्यांनी त्याच्यामुळे शेतीला त्यांनी सुरुवात केली. अजिंक्य आता मग कसं नेतलं, पकडशी दे का आता?
पकडतो हो.
हां चल मामा, अजिंक्य मला घेऊन चाललाय. पाणी भर, तुला म्हटलं शूट करायचं होतं. अरे बापरे, तोल जाता. गेल्या वर्षी बोलतो तो बोलता काका होते, यावर्षी मी एकटीच आहे. आठवण काढली त्याने अजिंक्यने. हाय बोलतोय. हा चला, हे बघा, हे घर माझं आणि घरासमोर ओढा आणि ही शेती. होय ये म्हणते वहिनी, म्हणता ये. छान पाऊस पडतोय, चार दिवस येतोय जातोय, असं जसा शेतकऱ्यांना हवा ना. हा हा होय होय येतोय हा मी. हय तर हय काढू. चला तरव काढतो हा सगळी. आणि इकडे ना सगळी शेतीच आहे, घर नाही, फक्त ते एक ना सतीचं मंदिर आहे बाकी, आणि तो पेट्रोल पंप आहे. इकडे सगळी शेती आहे बघा. आणि आम्ही शेतात घर बांधलंय. आणि ह्या झाला यांचा, ह्या नांगरून झाला. ह्याही काढू तर, ह्याही काढू चप्पल. अरे मी पिशवी आणलेले प्लेट. आता ना मी तर घाबरते, थांबा. हे बघा किती पाय रुततोय बघा, दिसत पण नाही. हा बघा,
पाय घेऊन येऊ जा.
मी ना अशी पिशवी घेऊन आली आहे.
सावकाश ये.
तुमच्याकडे तरुव म्हणतात. होय, चला कसं काढतात बघूया. मस्त पाऊस पडता ना गे, असंच होय तुमका?
हम्म, होय तर.
एकदम बोला की हा वरासाठी तरी करतो मी.
हा, एक महिना आलेला भात पेरून, एक महिना आलो आणि पावसान काही दडी मारलेल्या.
होय होय, एक महिना झालं. झोप कोण.
मस्त असता. वहिनीचा आवाज मला लय आवडता. पावडर तिकडे लांब नेलेलो, आता नंतर जाऊया आपण तिकडे. आधी तरव कसं काढतो तो बघूया. हा, हे धुतात माती आहे म्हणून ना. हा, आता बांधतात कसा दाखवा. हे काय बोलताय का पेंड का
पेंडी पेंडी बांध, पेंडी पेंडी बांध,
पेंडी दाखवा कसं बांधतात का. हा दाखवा.
थांबा.
पेंडी बांधतो.
हा
शेती म्हणजे तसं काम इजी नसता, आडकाम असता.
होय ना, कष्टाचा हाडकाम असता.
हा हा
होय होय, खरंच हाडकाम. पावसा पाण्यात ह्या करायचा, उन्हात भात कापायचा.
हो हा
हा झाली पेंडकी हे टाकल्याने, हे बघा हे टाकायचं.
हा.
मग तो दुसऱ्या वा कोपऱ्यात नेऊन तरव लावायचो ना.
होय होय.
हा हाही काढायचो.
कमर दुखता, हात दुखतो.
होय, कंबार दुखतं, हात दुखतं. होय होय, माका तिचा आवाज लय आवडता बाय. मी काढले असतोय पण ना शूट करू कोण नाही ना, माझे मिस्टर नाही ना म्हणून, नाही तर मी पण काढलं असतं तर. आमचा ओमकार इलो असतो ना तरी पकडलं असतो कॅमेरा.
होय होय.
काय ओढीच हे नको ती पावसा
आपण
चिखलात रांगा मग ती एकटी बोला हाती काढतात आपण बोलता. हा
काय काय जाते ना तकडे वहिनीकडे जातले
हा, तर लावतो पुढे.
नाही, हई जाते तिच्याकडे लावतात खयत.
हो. ठीक आहे अजिंक्य.
नाश्ता पाणी करून येला.
होय, मस्त पोळयो बनवलंय.
तिकडे जमतला.
तुम्ही काय इलासच नाही.
हो हा.
अजिंक्याक दिलंय, राजूक दिलंय.
पुरणपोळ्या.
नाही ना पुरणपोळी होय कधी पण.
हो.
हा.
आज आमचं संकष्टी नाही, तुमचा उपवास हा.
तीच साडी कधी ह्या कळून येतात त्या तीच साडी असता.
होय होय, हीच साडी हीच साडी. होय होय होय.
हा
पेंडी आहे ना, हे दुसऱ्या वाप्यात नेतले, म्हणजे दुसऱ्या कोपऱ्यात नेतले.
हा
आणि आमच्या नरडक वापेच म्हणतात माहिती आहे ना.
हा.
हो, वापेस वापेस.
हा, दुसऱ्या कोपऱ्यात नेतले आणि लावतले.
होय होय.
तिकडे बघूया आपण, तिकडे चालू हा पॉवर टिलर लावले ना. एक ना भाऊ नाही ले.
नाही
हा, तिकडे त्या त्या तडेच्या मळ्यात.
हा तिकडे जाऊया.
तो अजिंक्य आणि राजू आवडते.
हा अजिंक्य इलो सकाळी आता.
गावात रवान उंबर मळ्यात येऊ.
होय होय. आणि ना हा ना पालवांचाच गाव, सगळे पालव आहे त्या उमरमळ्यात. आणि आम्ही पाहुणे आहो, बागवे देऊलकर. होय, पण सगळे चांगले तर पालव. वहिनी आमची काढता बाबा मस्त. वहिनी आम्हाला खूप मदत करते.
हा.
फणस देतली,
हो, देतली थोडस देव माकाच येऊ गाव ना ना.
आंबे दिले आणि बाबाजीने आणले.
हा हा.
तू काय येऊ का नाही. होय, आंबे दिले आयता का आंबे फणस.
बाकी होय ते दोन सरकारी लावून दिले माकाच येऊ टाइम गाव ना ना.
हां होय होय, नाही इलस तू यंदा.
हा, ते येऊ कसं.
बा
आज संकष्टी आहे, उपवास आहे.
हा तुझा उपवास आहे ना?
हा
हां, मग आता काय खाऊन येलं?
आता काय चाय उपवास काय हा?
होय ना, तुझं पण उपवास हा?
मी धरलंय बाय मान त्यांचं नाही नाही
तुझा उपवास हा? ही काहीच हां कर काय आता बांध. बरं वाटलं तुका? गोळे चालत ना, डोळे बघ कसे झाले.
गोडे चालू, इंजेक्शन चालू आहे.
होय हां, काय करणार शेतात काम करू काय ना.
हो, हे पाया शिर्या ते आता वाट बरी हा, पण असं वरते काढताना ते का ना लय हा होत असं डोक्याचा काढून.
हां हां हां, एवढं आज काढून होतं का नाही?
होय काय हो. <laughs> हा, थोडं थोडं काढून लावायचं.
हां, थोडं काढायचं थोडं लावायचं. हां हां, चल आता तकडे जाते, पेज पिते.
एकदम. हा.
कस हां हां,
केली तरी घराकडे केलं तरी तेच केलं काय ती सांगा ती माका. तर होय
आज संकष्ट आहे त्यामुळे त्यांचा उपवास आहे, नेरी आणतात पेज.
भाकरी आणतोय त्या आज एकट्यासाठी भाकरी देतो.
हां, पेज आणले आज.
मग अजिंक्याकडे गेलो राजील ना त्याका सांगले आणि भाकरी तडे खातलो तो तर भात आहे किती आता.
हां हो हो
आणि ते कामदार कोणी असले का त्यांका देवची लागतं ऐकलं
हो हो हो
काय हो आ का
थांबा.
हा
हे बघा वहिनींना पेज दिली आहे, मी पेज पिते.
हा
मस्त शेतात पेज पिणे जेवणे खूप भारी वाटतंय.
मी ना नाश्ता करून आलेली घरून, पण वहिनीनं प्रेमाने देते पेज, म्हटलं चला पिऊया, तिला वाईट वाटेल.
हम्म. होय.
कोण घेतलंय मी काय हो हम्म हा खावा तुमचा होय.
हम्म. कोळेत मस्त दिसतं.
आणि
नको बस.
जरा सरकुला तर तांदूळ घातले वाईट त्यांच्या पुरते ऐकलं.
हां हां,
आणि मोळची हाडले मुळाचं भात थंय सरत ठेवलं. हे निवळ खात तेच भात खाणत नाही तो तुला म्हणजे वासराक गावा.
ओ भाऊजी जाव काय हो भाऊजी, धरली पाता संपू दे, मग जाग तू वहिनी, मग जाग तू वहिनी, चुलीतलं सांडग खराबलो.
गाणं बोलतात आमच्या इथे बघा. बघा इकडे तरवा काढताय सगळे आणि तो तिकडे नेऊन लावतायत. आपण आता तिकडे जाऊया. तिकडे ना पॉवर टेलर ना नांगरतायत आणि तिकडे लावणी करतायत. जायला बघा रस्ता बघा कसा आहे पाण्यातून. हे बघा असं जायचंय उलटं फिरून तिकडे जायचं पण इथून जायचंय. बघा पाणी बघा किती तुंबलंय. पाऊस छान पडतोय, मस्त झालंय वातावरण, सगळीकडे हिरवगार.
आणि हा अनुभव घेण्यासाठी खरंच पावसात ना कोकणात यायचं, हे सगळं आपल्याला पाहायला मिळतं. तरवा काढणे, तो लावणे, परत शेत नांगरतायत ते, नदीला पाणी आलंय ते बघ किती पाणी आहे बघा. हे बघा, हे बघा, हे ना छोटंसं सतीचं मंदिर आहे. हे बघ, इकडून आलोय मी, एवढं चालत आली मेरेवरून. पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत आहे, तरी बरं रिमझिम रिमझिम पडतोय. धोधो पडला तर काय जमलं नसतं. आता वाट ना मला काय कळणार नाही, तरी चालली आपली मी. बघा खूप टास्क आहे बघा, एवढं जायचंय, आले मी. ती बघ तिकडून आली मी, किती लांबून आली बघा, दिसणार नाही तुम्हाला. हां मला उतरून दे जरा. काय देवा, आली. आता बैलांच्या नांगराने कोण शेती नाही करत, पॉवर टिलर वापरतात, म्हणजे कमी वेळात होतो. आणि बैलांना कसं वर्षभर पोसावं लागतं ना, हे कसं एक महिन्याचं काम असतं. पॉवर टिलरने कसं झटकपट होतं. वहिनी माका दिसलीच नाही यंदा, काही इलसच नाही आमच्याकडे.
आता दोन दिवस सर्व काढून घेते तेव्हा येऊन बघते.
आणि ही तर माका दिसलीच नाही वाटत, नाही रवतच नाही उमरमळ्यात. होय.
कोणता घेऊन घालो.
कडे जा कडे जा.
मोठो आहो वाटत नाही, दोन ते झाडा परनाळी दोन काळ्या घातलं तरी मोठं दिसता. आणि काय त्याला त्याला या पाहिला अजून हा ना.
लावणी करतात म्हणजे बघा तरव्याच्या ना चार चार काड्यांना जमिनीत अशा रोवायच्या.
मी आधी मला हा मी पण लावू ना.
हा होय ना, ते असते तर आता मी लावूक लागले असते. जण आमच्या घराकडचं लावूया.
हा लावूया.
हा ते तो येतले ते दोन दिवसांत.
हा हा
मी प्लॅस्टिकचं कागद पण घेऊन इलय.
बरा केलं.
होय. <laughs> आणि गुरुन माका तो व्यवस्थित कापून दिले आणि गेल्या वर्षी गेल्या वर्षीच आणलेलं आहे. आई बोलता संकष्ट म्हणत हे भाकरी आणता ना.
होय होय. परवा येतले हो.
होय ना, अजून दोन दिवस लागतले.
बाबू भाजी किती बाबू?
भाजी हा.
हळूहळू. हा भाजी चण्याची मस्त शेतावर असं बांधावर बसून ना खायची मजा काय वेगळी असते बघा. मस्त वाटतं पावसात भिजत. आणि इथे हात बीत धुवायचा पाण्यातच का राजू?
हो.
बघा पुन्हा पावसाने सुरुवात केली, थांबलेला मध्ये. हा बघा इकडून आता मी निघाली, ते लावणी करतायत आणि इकडे तर नांगरणी चालूच आहे. मी आता घरी जायला निघाली. आता घरी जाणार, आंघोळ करणार पुन्हा. सगळे भिजली आहे मी. आता आली त्याच वाटेने जाणार आहे. वाऱ्याने तरवा बघ कसा डोलतंय, बघायला किती छान वाटतंय. चला आपण जाऊया, मेरे मेरेवरून जायचं. हे बघा आले आमच्या घराजवळ. मोटरसायकल पण घेऊन येतात बघा शेतात. मी इकडून तिकडे गेली बघा, एवढा लांब अंतर पार करत गेली आणि आली तेवढंच अंतर पार करत. हे बघा आता हे एवढं पाणी आहे. हम्म, आता मला उतरायचं पाण्यात. एवढं पाणी भरतं, हा कट्टा आहे ना आमचा, ह्याच्यावरून पाणी जाऊन आमच्या खळ्यात येतं. म्हणजे वर्षातून एकदा तरी असं होतंच. काय बोलतात माहिती आहे की झाडं वगैरे पडलेली ते अडकलेली असतात ना, त्याच्यामुळे पाणी अडून राहतं, पाला पाचोळा. त्याच्यामुळे काय होतं, असं पूर आल्यासारखं होतं, पाणी तुंबतं. आणि हे पाणी ना दिवाळीपर्यंत असतं.
होय नाही जातं नाही, मी जातं नाही. ते ओरडतायत पाणी इला हळू जा. मग आता मी पाण्यातून जाणार आहे, थांबा बघते जायला जमतं काय. आली बाबा पाण्यात, ठेव का. होय होय ओरडतायत, घटधर घटधर. आली आली वरती, थांबा आली आमच्या घराजवळ. आली बाबा एकदाची घरी. एवढं अंतर पार केलं बघा. पाणी दिसते ना मागे. चला आता घरी जाऊया. पाऊस थोडा थोडा पडतोय, फुकट मोबाईल भिजायचा. मस्त वाटलं. एवढंच की मला तरवा काढायला आणि लावायला नाही मिळालं, ती मजा घेता नाही आली. बघू मिस्टर आल्यानंतर ते शूट करतील, मी काय करेन. गेल्या वर्षी माझा एक व्हिडिओ गेला आहे तरवा लावण्याची मजा, जर बघितलं नसेल तर नक्की बघा. चला व्हिडिओ ना आता मी इथेच संपवते, घराजवळ आली आहे. चला आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया गावच्या अशा तरवा विरवा लावण्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.
तरवा ना दुसऱ्या ठिकाणी लावायचा आहे म्हणून बघा वहिनी ना सगळ्या तरव्याच्या पेंड्या ना एकत्र बांधून डोक्यावरून घेऊन चालले आहे.